विरोधी पक्षाला नाही तर जनतेला सुद्धा धक्का बसलेला आहे कदाचित सत्ताधारी विजयाचा आनंद मानित असले तरी जनतेनं हा निकाल स्वीकारला असे काही दिसत नाही इम वर शंका यावी अशा अनेक गोष्टी आता पुढे येत आहेत याची खातर जमा करावी लागणार आहे असं काय तीन महिन्यामध्ये घडलं की एवढा मोठा बदल व्हावा आम्ही लोक तर प्रत्येक मतदाराच्या संपर्कात असणारे लोकप्रतिनिधी आहोत असं असत असं घडलं काय नेमकं काय बदल असा घडला कोणत्या कारणानं लोकांनी अशा प्रकारचा निकाल दिला असं ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस अनेक गोष्टी इयमच्या बाबतीत शंकास्पद आम्हाला वाटत आहेत आणि म्हणून माननीय आमचे अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे देशाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सुद्धा या बाबतीतलं शंका व्यक्त केलेली आहे ती शंका माझ्याही मनामध्ये आहे सर हिंदी नाही काहीतरी हा घडलं हे तर वेगळं म्हणजे कल्पनेच्या पलीकडचं आहे ही वस्तुस्थिती आहे मी निवडणुका लढतो आणि माझा संपर्क हा माझ्या मतदारसंघातल्या आणि तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबाशी माझा कनेक्ट आहे त्यांना सुद्धा हे खरं वाटत नाही त्यावेळेस आता कोणाला खरं वाटणार आहे नाही उभारी होईल कारण जनता निश्चितपणे जनतेच्या मनामध्ये सुद्धा खूप शंका याबाबतीत आहेत जनता आमच्याबरोबर राहील आणि जनतेला बरोबर घेऊन हा लढा आम्ही लढू आणि पुन्हा एकदा जे काही भांडाफोड करायचं त्यांचं ते झाल्याशिवाय राहणार नाहीची खात्री मला आहे किन मुद्दे नाही ठीक आहे तो तो विषय वेगळा आहे तो ज्याचा त्याचा अधिकार असतो स्वतःच्या बळावर लढायचं कसं बरोबर घेऊन जायचं कशात आमचं आम्हाला या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढता येईल याचा विचार आम्ही निश्चितपणे करू जे योग्य असेल ते करू परंतु हे सगळंच अत्यंत वेगळं कल्पनेच्या पलीकडचं आहे काँग्रेसचे आमदार नाही मला मला अरे एक मिनिट काँग्रेसचे आमदार तुमच्यासोबत राहणार नाही असं भाजप असं आहे की त्यांना त्यांना वाटत तसं तसं होणार नाही काँग्रेसचे आमदार काँग्रेस बरोबर राहतील जे निष्ठ एकनिष्ठ आहे ते तर राहतील आपण मागील अनुभव घेतलेला आहे जे कोणी गेले त्यांनी उड्या मारलेले ते पूर्वीचा जुना इतिहास तेच गेलेले आहेत त्यामुळे आम्हाला काही बाबतीत शंका नाही हे सर्व आमदार निश्चितपणे काँग्रेस बरोबर राहतील आणि सर्वजण एकत्र पद्धतीनं विरोध जो आहे सत्तेला विरोध करायचा योग्य ठिकाणी तो विरोध करतील आणि जनतेचे प्रश्न ठामपणे मांडतील अशी खात्री मला आहे सर्व बहुमत आल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरत नाहीये एकनाथ शिंदे गोड नाराज शेवटी त्यांच्या कल्पनेच्या पलीकडे सगळं घडलेलं आहे हे अजूनही गांगरून गेलेले अशा प्रकारची परिस्थिती आहे त्यावेळेस आता आशे, आशे तो निर्णय करताना शेवटी ती ताना ताणी तर होणारच आहे थोरात साहेब उमेदवार आता की साहेबांची खूप दहशत होती मतदारसंघामध्ये आणि ती दहशत संपवण्याचं काम आम्ही केलंय आता याव्हा अस मीडिया आहे सोशल मीडिया आहे त्याचा किती गैर उपयोग करावा आणि संगमेर तालुक्यात दहशत होती असं म्हणावं आ, हे जनतेला माहिती आहे ना माझ्या जनतेला माहिती आहे महाराष्ट्राला माहिती आहे त्यामुळे त्याच्यावरती शंका वाढण्याचं काही कारण नाही अशोक चव्हाण यांनी पराभव झालाय नाही का त्यांनी असं वक्तव्य त्रास दिला असं आम्ही कोणता त्रास दिला त्यांना त्यांचा कायम सन्मान होता आम्ही कायम सन्मान ठेवला शेवटच्या क्षणापर्यंत सन्मान होता त्यांचा काँग्रेस ते गेले ते गेले ते त्यांच्या मनातला त्यांच्या त्यांच्या मनातला हेतू साध्य करण्याकरता ते गेलेले एक, एकनाथ शिंदे आज मौन सोडतात गेले तीन दिवस ते बोललेले नाहीत महायुतीकडे सर्वाधिक बहुमत आहे तरी देखील मुख्यमंत्री निवडला जात नाहीये नाही ते आता मौन सोडतात तर काय बोलतात हे ऐकण्यास उत्सुक आहे आम्ही सर हिंदी में जाना चाहेंगे एकनाथ शिंदे अभि प्रेस कॉन्फरन्स आज, आज मुझे मालूम नाही अभि एकनाथ शिंदेजी आमचे अभि सीएम है प्रभारी सीएम है वो क्या बोलेंगे मुझे मालूम नहीं लेकिन क्या बोलेंगे इसके लिए हम तो हमें भी इच्छा है सुनने के लिए कि क्या बोलने वाले हैं हैं सवाल सवाल खड़े अर्जुन क्या कहना नहीं नहीं वो सच लगता है बहुत सारे सबूत जो दिखते हैं प्रथम दर्शनी उसमें तो कुछ ना कुछ ईवीएम के में प्रॉब्लम है ऐसा दिखता है लोग तो लोगों में भी संभ्रम है कि क्या हुआ है ऐसा कि ये रिजल्ट आया है तो ईवीएम के बारे में तो संभ्रम है माननीय मल्लिकार्जुन खड़गे साहब ने वही बोला है, इसको के कोई प्लान है क्या, क्या, के लिए, हमने तो चेकिंग के लिए दे रहे हैं, लेकिन इसमें क्या निश्चित प्रॉब्लम है वो आज मुझे मालूम नहीं है लेकिन हमारे लोग खोजेंगे जरूर वो भंडाफोड़ हो जाएगा अखिल भारतीय कांग्रेस कमेटी प्रदेश कांग्रेस तरफ से बयान दिया गया है कि खुद के दम पर लड़ना चाहिए था खुद के दम पर लड़े हो तो शायद और ज्यादा सीटें आती ठीक है अभी ये तो चल, चलने वाला है सोचते है कैसा करना चाहिए था कैसा नहीं करना चाहिए था ये तो सोचते उनकी सोच है वो कांग्रेस के बड़े नेताओं की हार के सबसे ज्यादा चर्चे हैं ऐसे में सर ये जानना चाहेंगे कि जिस तरह से ये पूरा घटनाक्रम क्या आप भी ईवीएम पर सवाल खड़े कर रहे हैं क्या तुरी मुझे तुरी भी ईवीएम पर पूरा सवाल है पूरी मेरे मन में भी लगता है कि कुछ न कुछ गड़बड़ तो है ही लेकिन एक नाथ नाराज है ऐसी बातें आ रही है की उनको भी मुख्यमंत्री बनना है होगा अपनी ताकत है उनकी वो दिखाते होंगे वहाँ आज, आज नेता निवड होईल ते नेता निवडतील की नाही हे मी कसं सांगू परंतु आमचा गटनेत्याच्या बाबतीतला काहीतरी निर्णय होईल परिवार के ने ने